नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहे गरगट्याची भाजी. हे आपण स्वच्छ धुवून घेतल्या आणि हा पावटा घेतला आहे आपण. आता ही भाजी आहे ना आपण असं चिरून घेऊया. आता आपण भाजी बारीक चिरून घ्यायची, अशी बारीक चिरायची. नंतर आपण एका कुकरमध्ये पाणी वतले या 2 गल्लास. नंतर आपण पावटा सोलल्याला टाकलाय त्यात. आता आपण गरगट्याची भाजी आपण चिरून घेतलेली ते आपण टाकल्या कुकरमध्ये. नंतर आपण गॅस चालू करून त्यावर कुकर ठेवायचा. नंतर आपण शिट्ट्या काढायच्या 2-3. 2-3 शिट्ट्या काढल्यानंतर आपण बघूया आता आपली भाजी शिजली. नंतर चांगली मिक्स करून घ्यायची. मिक्स झाल्यानंतर आपण कढईमध्ये 2 पळी तेल टाकले, थोडंसं जिरं टाकले 1 चमचा, लसणाच्या 4-5 पाकळ्या असं आपण चिचून टाकल्या त्या. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडा हिंग टाकलाय 1 चमचा, मिक्स करून घ्यायचं. नंतर आपण त्यामध्ये आपण घरगुती आपली चटणी टाकायची. थोडंसं शेंगदाणे टाकले आपण 2 चमचा, लाल तिखट 1 चमचा टाकलाय. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता ती भाजी आपण तयार झालेली होती ती आपण त्यात टाकायची. आता चांगली मिक्स करून घ्यायची. अशी चांगली मिक्स करून घ्यायची. मग चवीनुसार मीठ टाकायचं आपण. आता एक छानशी उकळी आल्यानंतर आपली भाजी ही तयार झाल्या. आता आपण हे काढून घेऊया एका डिशमध्ये. हे आपली गरगट्याची भाजी आणि पावटा मिक्स करून आपण गरगट्याची भाजी बनवल्या. पावटा टाकून आपण गरगट्याची भाजी बनवल्या. आवडल्या असली तर लाईक करा.